नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सगळ्यांची आवडती चीझलिंग्ज कशी करायची ते बघणार आहोत. अगदी मार्केटमध्ये मिळतात तशीच ही करायला अगदी सोपी आहेत. चला बघूया. चीझलिंग्ज करायची आहेत त्यामुळे त्यासाठी चीज तर हवंच. मी इथे चीजचे चार क्यूब्स घेतलेले आहेत. चीज तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. हे किसून घेऊया. चीज किसून घेतलेलं आहे.
दोन वाट्या मैदा घेऊया.
दोन वाट्या मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. चीजमध्ये थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मैद्यात मीठ घालताना थोडंसं कमीच घालायचं, नाहीतर मीठ जास्त होऊ शकतं. कढईत एक टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस बंद करूया. हे कडकडीत गरम तेल मैद्यावर घालायचे आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आता यामध्ये किसून ठेवलेलं चीज घालूया. त्यानंतर बटर एक चमचा घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे मी थोडं तेल आणि थोडं बटर वापरलंय. याऐवजी तुम्ही पूर्ण तेल किंवा पूर्ण बटरही वापरू शकता. फक्त तेल घातलं तर ते दीड टेबलस्पून तेल गरम करून घालायचं आणि फक्त बटर घालणार असाल तर चार चमचे बटर घालायचं. हे बघा, पिठाला अगदी रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. पिठाचा असा मुटका वळला गेला पाहिजे. हे अर्धी वाटी रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. पीठ भिजवून घेऊया. सगळं दूध एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं दूध घालून पीठ घट्ट भिजवायचं आहे. एवढं पीठ भिजवायला अर्धी वाटी दूध पुरेसं आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. यानंतर थोडंसं तेल लावून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून पीठ एक तासभर भिजू द्यायचे.
पीठ छान भिजलेलं आहे. परत एकदा हे व्यवस्थित मळून घेऊया. याचे आता छोटे छोटे गोळे करून घेऊया. गोळे करून झालेले आहेत. यातला एक गोळा घेऊन त्याला थोडासा मैदा लावायचा आणि पोळी लाटतो त्याप्रमाणेच लाटायचे. हा मैदा आहे आणि पीठ घट्ट भिजवलेलं आहे, त्यामुळे लाटायला थोडासा वेळ लागतो. याची अगदी पातळ पोळी लाटायची आहे. पोळी लाटून झालेली आहे. हे बघा, अगदी पातळ पोळी केलेली आहे. कडेचा भाग थोडासा काढून घ्यायचा आणि पिझ्झा कटरने छोटे छोटे एकसारखे भाग कट करायचे. यानंतर पोलपाट फिरवून चौकोनी आकारात कापून घ्यायचे. हे चीजलिंग्ज तळण्यासाठी तेल खूप कमी लागतं आणि अजिबात तेलकट होत नाहीत. चौकोन करून झालेले आहेत.
चौकोन करून झालेले आहेत.
आणि असं कटरनेच हे काढून घ्यायचं. हे चौकोन तुम्ही सुरीनेही कट करू शकता. हे बघा, अगदी इझिली निघतायत. हे डिशमध्ये काढून घेऊया. आज थोडेसेच चीजलिंग केलेले आहेत, त्यामुळे सगळे करून घेऊन एकदम तळले तरी चालतील. तुम्ही जर एकदम चीजलिंग्ज तळणार असाल तर मात्र हे झाकून ठेवा. अशीच अजून एक पोळी करून दाखवते. तुम्ही असे चीजलिंग्ज करून बघा आणि कसे वाटले ते मला कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप गरम करायचं नाही आहे. तेल थोडं गरम झालेलं आहे. त्यामध्ये थोडे थोडे चीजलिंग्ज घालून तळून घ्यायचे. हे बघा, चीजलिंग्ज तेलात टाकल्याबरोबर लगेच फुलून आलेले आहेत. चीजलिंग्ज तळताना काळजीपूर्वक तळावे लागतात, कारण हे पटकन तळले जातात आणि डार्क होतात किंवा करपतात, त्यामुळे तळताना काळजी घ्यायची आहे. त्यासाठी दोन तीन महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे तेल खूप तापवायचं नाही, थोडं गरम झालं की चीजलिंग्ज तळायला घ्यायची. दुसरं म्हणजे तेल थोडं गरम झाल्यानंतर गॅस लो फ्लेमवर ठेवूनच चीजलिंग्ज तळायचे आहेत. चीजलिंग्ज खूप डार्क नसतात, अगदी लाईट गोल्डन कलर असतो. चीजलिंग्ज तळून झालेले आहेत. हे बघा, अगदी लाईट गोल्डन कलर आलेला आहे. काढून घेऊया. असेच बाकीचे चीजलिंग्जही तळून घेऊया.
सगळे चीजलिंग्ज तळून झालेले आहेत. कसे झालेत हे आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेलच. हे पूर्ण गार झाले की घट्ट झाकणाच्या डब्यात किंवा बरणीत ठेवायचे. पंधरा दिवस छान राहतात, अर्थातच खाऊन संपले नाहीत तर. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.